सर्व पालक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. शासनातर्फे आर टी ई म्हणजेच राईट टू एज्युकेशन अंतर्गत आपल्या पाल्याचे वर्ग नर्सरी ते आठवीपर्यंत विनामूल्य म्हणजे मोफत शिक्षणासाठी जर आपल्याला आपल्या पाल्याचे मोफत शिक्षण मिळवायचे असेल तर आवेदनपत्र स्वीकारण्यात येणार आहेत. आणि शासनाने आर टी ई अंतर्गत प्रवेशासाठी आर टी ई अंतर्गत ज्या काही शाळा आहेत, शासकीय, निमशासकीय किंवा शासकीय अनुदानित शाळांमध्ये आपल्या पाल्याचे विनामूल्य आपण प्रवेश करू शकतो. आणि हा प्रवेश आपला निश्चित करण्यासाठी शासनाने ऑनलाईन अर्ज मागवलेले आहेत. तर मग हे ऑनलाईन अर्ज आपल्याला कोणत्या कुठल्या साईटवर भरण्यात येतील, तसेच तो ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, त्यासंबंधी आपल्याला काय गाईडलाईन्स शासनाने यावर्षी दिलेले आहेत ते पाहण्यासाठी आपल्याला कोणत्या साईटवर लॉग इन करायचे आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर मित मित्रांनो, गुगल क्रोम या आपल्या ब्राउझरवर आपण सर्वप्रथम आर टी ई अशा प्रकारे कीवर्ड टाकायचे आहेत आणि आर टी ई सर्च केल्याच्यानंतर आपल्याला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र शासनाची ही ऑफिशियल आर टी ईची साईट दिसेल, ज्या ठिकाणी शासनाने पंचवीस टक्के R T E twenty five percent admission अशा प्रकारचे कीवर्ड वापरलेले आहेत. आणि शासनाच्या या गव्हर्नमेंट या महाराष्ट्र शासनाच्या साईटवर आपल्याला वर्ष दोन हजार तेवीस व वर्ष दोन हजार चोवीस या शा या शैक्षणिक वर्षाअंतर्गत आपल्या पाल्याचे आर टी ईमध्ये ॲडमिशन करण्यासाठी आवेदनपत्र भरण्यासाठी शासनाने लिंक दिलेली आहे. तर चला तर मग आपण बघू की कशा प्रकारे आपल्याला आपल्या पाल्याचा वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये आर टी ई अंतर्गत म्हणजे राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत शासकीय, निमशासकीय किंवा शासकीय अनुदानित शाळांमध्ये प्रवेश निश्चित निश्चित करता येईल. या प्रकारे साईटचा इंटरफेस आपल्या पुढे ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी शासना शासकीय नियमानुसार आपल्या पाल्याचे ॲडमिशन घेण्याकरता आपल्याला कुठल्या प्रकारच्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, कशा प्रकारे आर टी ईचे रिझर्वेशन जे आहे आपल्या मुलाचे त्या त्यासाठी आर टी ईसाठी रिझर्वेशनसाठी काय शासनाने गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्यासोबतच आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती या ठिकाणी पाहता येईल. आणि आपण जो काय ऑनलाईन फॉर्म भरणार आहे तो ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला या सगळ्या प्र या सगळ्या प्रवेशपत्री प्रक्रियेमधून जायचे आहे. तसेच शासनाने यासंबंधी काही महत्त्वाच्या गाईडलाईन्ससुद्धा आपल्याला दिलेल्या आहेत. तर आपण आमच्या चॅनलवर, आमच्या Pooja Aastha या चॅनलवर या सर्व गाईडलाईन्स आणि फॉर्म भरण्यासंबंधी माहिती वेळोवेळी पाहू शकाल. तर मित्रांनो, चॅनलवर नवे असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा, बेल नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा, म्हणजेच आमच्या नवनवीन येणाऱ्या माहितीपूर्ण आणि वैविध्यपूर्ण व्हिडिओची आपल्याला माहिती मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.